नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपण सब क्वेरीज बघणार आहोत. सब क्वेरीज काय आहेत, त्या कशा यूज करायच्या आणि त्याच्या कोणत्या वेगवेगळ्या पद्धती आहेत जिथे आपण सब क्वेरीज यूज करू. तर सर्वात प्रथम आपल्याकडे हे 2-3 टेबल आहेत. म्हणजे या टेबलचा जर डेटा आपण जर बघितला तर याच्यात बघायचं की आपल्याला वेगवेगळे एक डेमोग्राफिक डेटा आहे, त्यानंतर एम्प्लॉई सॅलरी डेटा आहे आणि त्यानंतर डिपार्टमेंट आहे. तर मला अशी रिक्वायरमेंट आहे की मला डेमोग्राफिक डेटा म्हणजे याच्यात let's say 1000 records आहे आणि या 1000 रेकॉर्डमध्ये मला फक्त असे जे एम्प्लॉईज पाहिजे ज्यांचं डिपार्टमेंट फक्त सप्लाय अँड लॉजिस्टिक आहे. हे कसं घ्यायचं, तर याला आपण जॉईन्स वगैरे यूज करून 2-3 टेबल आपण जॉईन करू शकतो आणि त्यानंतर आपण घेऊ शकतो. परंतु त्याहीपेक्षा एक अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे सब क्वेरी. तर सब क्वेरीजमध्ये काय करायचं, तर आपल्याला आता हा जो एक टेबल आहे एम्प्लॉई डेमोग्राफिक्स, याच्यात आपल्याला काय पाहिजे. आता सब क्वेरीज जेव्हा आपण यूज करतो तेव्हा आपल्याला माहिती आहे की आता ह्या एम्प्लॉई डेमोग्राफिक्समध्ये डिपार्टमेंट ID आहे, सप्लाय डिपार्टमेंटमध्ये पण हा डिपार्टमेंट ID आणि डिपार्टमेंट DPT ID हा दोन कॉलम सेम आहेत. परंतु याच्यात आपल्याला डिपार्टमेंट आहेत का, डिपार्टमेंट IDचा कॉलम नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की एम्प्लॉई सॅलरी टेबलमधून आपण डिपार्टमेंट घेऊ शकतो आणि ह्या एम्प्लॉई सॅलरीमध्ये डिपार्टमेंट ID आहे आणि एम्प्लॉई ID पण आहे. म्हणजे याच्यातले दोन कॉमन की काय आहे, एम्प्लॉई ID, याच्यात पण एम्प्लॉई ID आहे आणि सप्लाय डिपार्टमेंटमध्ये डिपार्टमेंट ID आहे. तर हा एक नंबरचा आहे, तो घेऊया. तर त्यासाठी आपण काय करायचं, पहिल्यांदा जी सेकंड क्वेरी जी आहे ते आता employee department where department ID is equal to 1 आपण हे घेऊ शकतो. म्हणजे याला जर मी रन केला आता, तर आता आपल्याकडे हा जो डेटा आहे एम्प्लॉई सॅलरीमध्ये डिपार्टमेंट ID 1 असणारे त्यांचा सर्व हा डेटा आलेला आहे आणि याच्यात आपल्याला एम्प्लॉई ID आहे. आता हे एम्प्लॉई ID आपल्याला घ्यायची फक्त. म्हणजे मला काय आलं की आता माझे एम्प्लॉई ID जेवढे आहे हे, तर ते जेवढे एम्प्लॉई ID आहे ते कोणते आहे, या डिपार्टमेंट ID 1 असणार आहे. तर ते मला आता हे एम्प्लॉई ID काय करायचे या एम्प्लॉई डेमोग्राफिक्समध्ये आपल्याला पाहिजे काय एम्प्लॉई डेमोग्राफिक्समध्ये की एम्प्लॉई ID, इथे एक वेअर क्लॉज टाकायचा आपल्याला, where employee ID is equal to, आता इथे मी म्हटलं की मला एक नंबर पाहिजे, म्हणजे हा एक एम नंबरचा एम्प्लॉई, आणि मी याला रन केलं तर काय होणार, हा एक नंबरचा रेकॉर्ड. परंतु माझे किती आहे एका डिपार्टमेंटमध्ये किती एम्प्लॉईज आहे, तर मी याला रन केलं तर माझ्याकडे जवळपास एवढे आहे. याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे की हे जे एवढे एम्प्लॉई ID होते, डिपार्टमेंट ID मध्ये जेवढे एम्प्लॉईज होते, म्हणजे एका डिपार्टमेंटमध्ये एवढे एम्प्लॉईज आहे, मग इथे मला हे काय करायचे, इथे इक्वल टूच्या ऑपरेटरच्या ऐवजी मला हे लिस्टमध्ये पास करावं लागते. लिस्टमध्ये म्हणजे कसे 1 2 3 4 5 6 आणि लास्टचा जो आहे तो 12. ही लिस्ट आहे ती मॅन्युअली मी इथे टाईप केली आणि याच्यातून मी आता याला रन जर केलं तर आता बघायचं की माझे जेवढे आहे आता इथं तेवढे एम्प्लॉय ID आले 1 2 3 4 जे आहे, 1 2 2 दिसत नाही, कारण की आपण जर ह्या पर्टिक्युलर एम्प्लॉय डेमोग्राफिक्समध्ये जर बघितलं तर 2 एम्प्लॉईज ID असलेले रेकॉर्डच नाही, त्याच्यामुळे तो फिल्टर आउट झालेला नाही किंवा तो डिस्प्ले झालेला नाही, जरी आपण इथं लिस्टमध्ये दिलेला आहे. परंतु आता असं आपण करू शकतो जेव्हा छोटा टेबल असेल, परंतु जर आपल्याकडं 1000 रेकॉर्ड्स आहे किंवा लाखोने रेकॉर्ड्स आहे आणि ह्या पर्टिक्युलर डिपार्टमेंटमध्ये एका डिपार्टमेंटमध्ये तर 100 एम्प्लॉई जर असेल तर आपण ही लिस्ट अशी 100 टाईप करत बसणार का, तर नाही. त्यासाठी अल्टरनेटिव्ह काय आहे, तर ह्या लिस्टच्या ऐवजी आपण काय करू शकतो, ही जी क्वेरी आहे ती घ्यायची आहे आणि ती इथे पेस्ट करायची पूर्ण. मग याने काय होतं की आता आपली जी लिस्ट येत होती तर आता हे असं आपण करू शकतो आणि मग याला रन जर केलं तर किती येतं, एवढी लिस्ट आलेली. मग ती ही लिस्ट काय होते ह्या ब्रॅकेटमध्ये पास होणार बरोबर. आणि मग हे आपण इथं पास केल्यानंतर एम्प्लॉय ID is in आणि याला ह्या क्वेरीला आपण पास केल्यानंतर एम्प्लॉय डेमोग्राफिकच्या, तर आपण याला रन केलं तर आता बघायचं आहे की काय रिझल्ट आले. पूर्णच्या पूर्ण आपले रेकॉर्ड जेवढे आहे तेवढे डिस्प्ले झालेले आहे आणि हे एम्प्लॉईज आहे ते फक्त डिपार्टमेंट ID 1 आहे. तुम्हाला वाटलं मला की डिपार्टमेंट ID जो 2 नंबरचा डिपार्टमेंट ID आहे त्याच्यात काही रेकॉर्ड्स असेल ते करायची मला, तर मी त्याला रन केलं तर आता याच्यात 2 नंबरचं डिपार्टमेंट नाही, तर आपल्याला बघावं लागेल कोणत्या डिपार्टमेंटमध्ये कोणते कोणते ID आहे. याला मी रन केलं तर let's say फायनान्सचा घेऊ आपण, 6 नंबरचा एक फायनान्सचा घेऊया, त्याच्यात रेकॉर्ड असतील आपले काहीतरी. तर आता आपण याला रन करूया तर 6 या फायनान्स डिपार्टमेंटमध्ये एकच एम्प्लॉई, मग त्याचे हे रेकॉर्ड असे डिस्प्ले होते. तर आता हे जे आपण केलं म्हणजे इन ऑपरेटरमध्ये आपण ही एक क्वेरी लिहिली, ती झाली इनर क्वेरी आणि ही जी बाहेरची आहे ती आउटर क्वेरी झालेली आहे. म्हणजे याला म्हणतात सब क्वेरी, ज्याचा रिझल्ट आपण मेन क्वेरीला पास करतो. तर अशा पद्धतीने आणि आपण ही जी यूज केली ती वेअर क्लॉजमध्ये यूज केली, त्यामुळे आपण हे जे आहे वेअर क्लॉजमध्ये सब क्वेरी यूज करू शकतो. तर हे झालं पहिला पार्ट की जिथं आपण वेअर क्लॉजमध्ये सिलेक्टच्या वेअर क्लॉजमध्ये सब क्वेरी यूज करू शकतो.
आता याच्यात दुसरा जो प्रकार आहे की आपल्याला सिलेक्ट क्लॉजमध्ये, म्हणजे आपण जे म्हणतो की सिलेक्ट, let's say की माझ्याकडे असं आहे की फर्स्ट नेम, सॅलरी एवढा आहे आणि let's say average of salary मी याच्यातून काढतो फ्रॉम एम्प्लॉई सॅलरी या टेबलमधून. आता ही subquery in select clause, आता हे आपल्याला बघायचं आहे. तर आता आपण मी याला रन केलं, तर आता आपण हे जेव्हा रन करतो तेव्हा एक एरर आलेला आहे की aggregated query without group by, म्हणजे आपल्याला ग्रुप बाय इथं द्यावं लागेल. ग्रुप बाय कशाने द्यायचं आहे आपल्याला? Group by first name comma salary, जे काय असतील हे दोन्ही column apart from aggregated function, ते आपल्याला ग्रुप बायमध्ये द्यावं लागतील, तेव्हा ही क्वेरी रन होईल. आणि मी जर याला रन केला आता तर आपला हा रिझल्ट आलेला आहे ॲव्हरेज सॅलरीचा. आता हे ॲव्हरेज सॅलरीकडे जर बघितलं तर बेसिकली जी सॅलरी दाखवते त्याचंच ते दाखवते, म्हणजे प्रत्येक रोजचा जेवढी सॅलरी आहे त्याचाच ॲव्हरेज कॅल्क्युलेट करून हे दाखवते. हे चुकीचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, जेवढी पूर्ण एम्प्लॉईज असतील त्यांची जेवढी टोटल सॅलरी आहे त्याचा टोटल करायची आणि मग त्याची ॲव्हरेज काढायची. तर हे अप्लाय व्हायला पाहिजे. म्हणजे किती ॲव्हरेज सॅलरी ते बघायचं जर असेल तर त्यासाठी आपल्याला सब क्वेरी यूज करता येईल. इथं जे आहे या ॲव्हरेज सॅलरी ऐवजी आपण काय करू शकतो, select average salary from employee salary असं देऊ शकतो. याला ब्रॅकेटमध्ये टाकावं लागेल आणि याला म्हणू शकतो आपण की ॲव्हरेज सॅलरी ॲज एलियास देऊ. तर अशा पद्धतीने आपण select first name salary, select average salary from employee salary as average salary असं देऊ शकतो. आणि याला मी जर रन केला आता बघायचं की आपल्याला रिझल्ट बरोबर येतोय का. तर आता बघा ही सॅलरी तेवढी आहे प्रत्येकाची, परंतु ॲव्हरेज सॅलरी बरोबर कॅल्क्युलेट झालेली आहे. 57 to 50 जी आहे ती ही टोटल याची केल्यानंतर जी काय सॅलरी ॲव्हरेज येणार आहे ते इथे डिस्प्ले होतं. तर अशा पद्धतीने आपण ही सिलेक्ट क्लॉजमध्ये अजून एक सब क्वेरी लिहू शकतो जी इथे आहे ते ॲव्हरेज सॅलरी कॅल्क्युलेट करण्यासाठी किंवा असे काही ॲग्रिगेटेड फंक्शन्स यूज करण्यासाठी. आणि तिसरा सेक्शन आहे जिथं आपण फ्रॉम क्लॉजमध्ये यूज करू शकतो, सब क्वेरी इन फ्रॉम क्लॉज. तर कशी यूज करायची, तर त्यासाठी आपल्याला let's say आता आपल्याकडे एक टेबल आहे, select star from employee demographics. याच्यात आपल्याकडं वेगवेगळे रेकॉर्ड्स आहेत. ते कोणते रेकॉर्ड्स आहे, तर याच्यात बघायचं आहे की आपल्याला इथे बघितलं तर आता आपल्याला एज आहे. जर आपल्याला असं म्हटलं की मी म्हटलं की जेंडरनी मला ग्रुप बाय करायचे आणि average of age comma maximum of age, max of age, minimum of age, दोन तीन फंक्शन जे आहे आणि काउंट ऑफ एज असं घेतोय मी. आणि याला मी जर रन केलं आता तर आता याला ऑब्विसली आपल्याला ग्रुप बाय द्यावं लागेल, कारण की ॲग्रिगेट फंक्शन यूज केल्यानंतर ग्रुप बाय जेंडर हे द्यावंच लागणार आहे. आणि याला मी जर रन केलं तर आता आपल्याला बघायचं की फिमेल आणि मेल या दोन जेंडरचं हे ॲव्हरेज आहे, मॅक्झिमम किती, मिनिमम. आता मला अशी रिक्वायरमेंट आहे की या दोन्हींचं पण ॲव्हरेज काढायचं, म्हणजे मॅक्झिममचं ॲव्हरेज काढायचं आहे, मिनिममचं ॲव्हरेज काढायचं आहे या दोन्हींचं, तर कसं करणार? त्यासाठी आपल्याला हे आपण ही जी क्वेरी आहे ही क्वेरी आपण डायरेक्टली फ्रॉम क्लॉजमध्ये घेऊ शकतो. म्हणजे सिलेक्ट स्टार फ्रॉम हे असं टाकल्यानंतर आपण जनरली टेबलचं नाव देतो, पण टेबलचं नाव न देता आपण काय करायचंय की ह्या फ्रॉम क्लॉजमध्ये ही जी क्वेरी आहे आपली ती द्यायची. आता बघायचं आहे की आता मी काय केलं इथं बघायचं दाखवतो. आता इथे बघायचं आहे की आपलं हा जो रिझल्ट आहे तो इथं आलेला आहे. आता इथं तुम्ही बघितलं तर याला सेमिकोलॉन काढून टाकतो आणि इकडे शेवटी देतो. आता मी याला रन करण्याचा प्रयत्न केला तर बघूया काय रिझल्ट होतोय. तर हे रन नाही होत, कारण की every derived table must have its own alias. म्हणजे जे आपण इथं ॲज अ डिराइव्ह टेबल किंवा ॲज अ सब क्वेरी पण आपण फ्रॉम क्लॉजमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतोय त्याला एक एलायस द्यावा लागेल आपल्याला, ॲग्रिगेटेड टेबल. आणि मग त्याच्यानंतर मी याला रन केलं तर याचं बरोबर असं हे येणार. परंतु आता आपल्याला काय करायचं की आपल्याला जसं आहे तसं कॅल्क्युलेट म्हणजे डेटा नाही डिस्प्ले करायचा. आपल्याला काय करायचं, हे जे येतं याचा ॲव्हरेज काढायचं, म्हणजे या दोन रोचं या दोन रोचं असं ॲव्हरेज काढायचं. मग त्यासाठी काय करायचं आपल्याला इथं ॲव्हरेज ऑफ, आता आपल्याला काय करायचं, हा फंक्शन हे जे नाव आहे हा कॉलम आहे त्याला इथं घ्यायचं ॲव्हरेज ऑफ ॲव्हरेज. असं आपल्याला वाटतं की हे आता रन व्हायला पाहिजे. जर मी याला रन करण्याचा प्रयत्न केला तर हे रन होणार नाही, कारण की काय आहे की आपल्याला इथं एरर आलेला आहे जो की अननोन कॉलम एज, म्हणजे त्याला समजत नाही की याचा ॲव्हरेज कसं काढायचं. त्यासाठी मग आपण काय करायचं, आपल्याला माहिती आहे हा कॉलम तर आहे, याला करेक्ट करण्यासाठी एकतर आपण इथं टिक मार्क देऊ शकतो. असं टिक मार्क दिल्यानंतर आणि याला रन केल्यानंतर आपल्याला बरोबर हा रन होईल ॲव्हरेज एज. परंतु याच्यापेक्षा सोपा मार्ग म्हणजे हे टिक मार्क जे आहे ते तुम्हाला टॅब जी की आहे आपली त्याच्यावरतीच जे लेफ्टला आहे ते बटन आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला ही टॅब, हे कोटेशन नाही एवढं लक्षात घ्या, असं कोटेशन नाही, हे असं एक्सेप्ट कॅरेक्टरच्या खाली जे आहे ते टिक मार्क. तर हे याच्याऐवजी आपण काय करू शकतो ना की हे जे आहे एका याला एल देऊ शकतो ॲज ॲव्हरेज एज. तर व्यवस्थित करून घेतो तुम्हाला दाखवण्यासाठी, एज मिनिमम एज असं प्रत्येकाला मी नाव देऊन घेतोय, एज असं नाव दिलेले, एलियास दिलेले. त्यानंतर आपण हे देण्याऐवजी आपण काय देऊ शकतो, इथं फक्त आपण डायरेक्ट म्हणू शकतो की ॲव्हरेज एज.
Average of max age, average of age आणि ॲव्हरेज ऑफ काउंट एज. हे कॉलमचं असं आपण नाव देऊ शकतो. आता बघायचं आहे याच्यात काय, सिलेक्टमध्ये आपण हे ॲव्हरेज कॅल्क्युलेट केलेले आहे आणि फ्रॉम क्लॉजमध्ये आपण ही सब क्वेरी यूज केलेली आहे, जिथे हे कॅल्क्युलेट करून आपण त्याचं पर्टिक्युलरली ॲव्हरेजेस काढण्याचा प्रयत्न करतोय. आणि याला जर मी रन केला आता ह्या क्वेरीला पूर्ण, तर आपले पर्टिक्युलर त्याच्या जेवढे जेवढे ॲव्हरेज होते, मॅक्सिममचे किती ॲव्हरेज होते, मिनिममचे किती ॲव्हरेज आहे आणि काउंटचे किती ॲव्हरेज आहे, ते इथे डिस्प्ले होते. तर अशा पद्धतीने आपण सब क्वेरी, ही जी सब क्वेरी आहे ती फ्रॉम क्लॉजमध्ये पण यूज करू शकतो. आता अजून एक थर्ड म्हणजे एक नेस्टेड सब क्वेरी, म्हणजे सब क्वेरीमध्ये सब क्वेरी असा एक पॉईंट आहे, तो सांगायचा आहे मला इथे. आता इथं आपण जी क्वेरी बघितली होती की select star from employee demographics where employee ID आणि मग त्याच्यानंतर इथं हे केलं आणि इथं डिपार्टमेंट ID आपण हार्ड कोड दिला होता. पण याच्याऐवजी जर आपल्याला फक्त डिपार्टमेंटचं नावच माहिती आणि त्याचाच डेटा घ्यायचा आपल्याला, तर ते कसं करू शकतो? तर ते याच्याऐवजी आपण ह्या इथे अजून एक आपण सब क्वेरी लिहू शकतो आणि इथे इन ऑपरेटर म्हणू शकतो आणि इथे आपण एक select star from supply departments, याच्यात आपले डिपार्टमेंट्स आहे, डिपार्टमेंट ID आहेत, त्याला मी रन केलं तर आपले बघा डिपार्टमेंट ID आलेली इथं. आणि इथं म्हणायचं आहे की मला काय स्टारच्या ऐवजी काय पाहिजे, डिपार्टमेंट ID हा पाहिजे. आणि याच्याऐवजी मला आता मी काय म्हणणार की इथं वेअर क्लॉज टाकणार, where department name is equal to मग इथं सप्लाय अँड लॉजिस्टिक्स असं म्हणू शकतो. आता हे बघायचं काय केलंय मी, थोडं लक्षात घ्या. हे क्वेरी जर पूर्ण बघितलं तर एम्प्लॉय डेमोग्राफिकचा डेटा आहे माझ्याकडे, फक्त सप्लाय अँड लॉजिस्टिक फाय डिपार्टमेंटचं नाव आहे, त्याच्या बेसवरती मी डिपार्टमेंट ID retrieve करतो. हे डिपार्टमेंट ID मी कशाला पास करतोय, ह्या एम्प्लॉय सॅलरीच्या डिपार्टमेंट DPD department ID या कॉलमला. आणि त्यानंतर हा एम्प्लॉय ID retrieve करतोय ह्या एम्प्लॉय सॅलरीमधून आणि ते मी या एम्प्लॉय ID या डेमोग्राफिकच्या टेबलला पास करतोय आणि त्यानंतर मग त्याचा डेटा इथं रिट्रीव्ह होतो. मी याला जर रन केला आता तर आपला बरोबर डेटा येणार आहे सप्लाय अँड डिपार्टमेंटचा. जर मला वाटलं की इथं मला सप्लाय अँड लॉजिस्टिक नाही आहे तर मला फायनान्सचा डेटा पाहिजे, फायनान्स डिपार्टमेंटचा, तर मग आता याला मी रन जर केलं फायनान्समध्ये किती एम्प्लॉई, तर फक्त एकच आहे. तर अशा पद्धतीने आपण फक्त डिपार्टमेंटचं नाव देऊन आपण त्याच्यातून डिपार्टमेंट ID वगैरे रिट्रीव्ह करून, म्हणजे सब क्वेरी विदिन सब क्वेरी, म्हणजे ही इनर क्वेरी झाली, त्याच्यानंतर दुसरी इनर क्वेरी झाली आणि त्यानंतर ही फायनली आउटर क्वेरी, म्हणजे ही नेस्टेड सब क्वेरी झाली, म्हणजे सब क्वेरीमध्ये सब क्वेरी. तर अशा पद्धतीने आपण ह्या सब क्वेरीज वेगवेगळ्या पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकतो. नेक्स्ट सेशनमध्ये आपण विंडोज फंक्शन बघणार आहोत SQL मध्ये. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.